पुंडलिकावरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय.
वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव
ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री प्रभु रामचंद्राभ्याय नमः. श्री बाळकृष्णाय नमः. श्री माता पिते नमः. तू रामाचा निज भक्त, सखा जीवलग हनुमंत, रामाज्ञेशी नित्यांकित राम सेवित.
सर्वदा एक एकच लीला तरले, जे सर्व भावेशी मद बदले, तयाचे ऐलित थडी सरले माया जाळ. दोन मिनिट घेतो गावकरी, माफ करा मला. मला या ठिकाणी तुमचा कार्यक्रम माहित नव्हताच, लक्षात ठेवा. पण अभिमान गेडगे परांडा यांना या ठिकाणी मला कल्पना दिली. दुसरा या ठिकाणी असणार शिवाजी महाडिक महाडिक मुंगशी, लक्षात ठेवा. म्हणून मी या ठिकाणी तुमचं सगळ्याचं दर्शन त्या ठिकाणी मला झालं. या ठिकाणी बघा आता या आरत्या घेऊन महिला किती व तुमच्या गावातल्या किती? लक्षात ठेवा, मी आल्यापासून मोजितोय, तुमचं नसल लक्ष. अठरा आहेत, लक्षात ठेवा. चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण. अजून एक मला बोलायचंय, लक्षात ठेवा. अजून एक बाबा, तुमच्या गावातले वनवासाला किती गेलेत व? वनवासाला मी आकडा घेतला, सव्वीस आकडा माझ्याकडे आला बाबा, बरोबर आहे का भैया? तर बोलायचंय मला सव्वीस सव्वीस आकडा काय व? काय या देहाची तत्व पाच, पाचा पाचा आणि सव्वीस व त्या ठिकाणी ब्रह्म लक्षात ठेवा. आज ब्रह्म वनवासाला या ठिकाणी तुमचं गेलं होतं, लक्षात ठेवा. माझं बोलायचं या ठिकाणी झालं. कथेचा भाव त्या ठिकाणी आपल्याला द्यायचा आहे. बाबा आता वाचलेली व एकदा वाचा.
तो श्रीरामाचा निज भक्त, सखा जीवलग हनुमंत, रामाज्ञाशी नित्यांकित राम सेवित सर्वदा.
भरत बोलू लागला, भरत राम हनुमंता तू कुणाच्या अंकित आहे? बळीयाच्या अंकित आम्ही झालो बळीवंत, लक्षात ठेवा. आणि मी अजून सांगून जातो, आता मला काय अध्यात्माच्या ओव्या आल्या नाहीत, कारण मी तर वळखीचाच कुणाच्या नाही व वळखीचा नाही तर नडलो मी आज, लक्षात ठेवा. हा कोण कुणाला बोलतोय व?
जो भक्तीत त्या ठिकाणी रत होऊन तरुण गेला तो विवेकाला बोलतोय, लक्षात ठेवा. विवेकाला का? हे विवेका, तू या जगामध्ये चर आणि अचरामध्ये फक्त रामाच जाणतोस आणि विवेकच राम आत्मा जाणीत असतो, लक्षात ठेवा. विवेकच आत्मा त्या ठिकाणी जाणीत असतो. म्हणून तो चर अचर याच्यामध्ये फक्त राम पाहतो, राम पाहतो. इतर त्या ठिकाणी तुला कशात देणं घेणं नाही. हे कुणी म्हणावं, कुणी म्हणावं? लाताडीला हा संसार षडउर्मीचा केला मार, त्यानं हे बोलावं, लक्षात ठेवा. आणि माझी इच्छा होती, माझी इच्छा होती लक्षात ठेवा की मी एकदा तरी माढा तालुक्यामध्ये प्रवेश करावा. मला पाहिजे होतं या ठिकाणी रामायण चाललंय कसं मला कळालं. रामायण तुमच्या गावचं इथं गेलंय ही मी म्या चौकशी केली. राम फेरीत जेवढ्या माणसं आहेत तेवढ्याला दररोज नाश्ता होता, बरोबर आहे का? कवा मी बघितलं असं नाही तुमच्या गावात येऊन एवढं, पण मला त्या ठिकाणी माझा तेवढा भाव आहे. म्हणून तो या ठिकाणी रामाशिवाय काय पाहत नाही. भरत त्या ठिकाणी हनुमंताला बोलवला.
मी श्रीरामाचा
चांगदेव भागवत यांच्याकडून वाचक व सूचक शंभर रुपये.
धाकटा बंधू भजे नाही न महामंदू, नायक श्रीराम कथा गंधू अबागे सिंधू मी एका.
वा वा वा, लक्षात ठेवा, कोण विचारलं,
लहू नारकर यांच्याकडून वाचक व सूचक शंभर रुपये.
कोण
सौदागर भागवत वाचक व सूचक यांना शंभर रुपये आणि नारायण भागवत यांच्याकडून वाचक व सूचक यांना शंभर रुपये बक्षीस आलेले आहे.
कोण विचारलं तुम्हाला लक्षात ठेवा, माझ्या सहित भैया कोण विचारलं तर उत्तर द्यायची ताकद काय असावं जीवाजवळ. कुणी विचारलं तर अहम ब्रह्मास्मी, इथं जावं लागेल तुम्हाला, लक्षात ठेवा, इथं जावं लागेल. आणि अजून एक शिवण्यासाठी सांगून जातो बाबा हो, मी लांबाला लक्षात ठेवा, पण मी या ठिकाणी या वृत्तीवर आरूढ आहे. जी आई बापा सांभाळतात त्यांनाच रामायण सांगावं, लक्षात ठेवा. तरच तुम्हाला त्या ठिकाणी त्या उत्तर. मग भरत म्हणू लागला, मी या देहाला ते म्हणतात, लक्षात ठेवा. काय अरे आपल्याला अजून देहच कळालं नाही, नाव कवा कळणार आहे? मी या ठिकाणी रामाचा धाकटा बांधतोय आणि मी भजन करीत नाही. कोण बोलतय व? कोण बोलत आहे? भरत, जो भक्तीत रत झालाय त्याचाही शब्द इथं. आणि आम्हाला आम्हाला तिथं नाही जाता येत, लक्षात ठेवा. हे जर तुम्हाला प्राप्त होत व्हायचं असेल तर अहंकाराची नवल नवन अहंकाराच्या गाठी विशेषण लगे संज्ञा अज्ञानाच्या पाठी सज्ञानाच्या झोंब्या कंठी नाना संकटी नाचवी. तुम्ही आम्ही जर नडलो असलो तर फक्त एका गोष्टीत नडलो, मी माझा मला हे जवळ मी तो पणाची झाली बोलावाला. मग या ठिकाणी मी त्या प्रभू रामचंद्राचा त्या ठिकाणी असणारा असणारा धाकटा भाऊ आहे. मी भजन करीत नाही, भजनहीन महामती गंधू. मी अजून भजनच काय कळालं नाही असं हनुमंतरायाला त्या ठिकाणी भरत बोलू लागला.
नायके श्रीरामाचे नाम, नाठवी श्रीरामाचे कर्म, न देखे श्रीरामाचे प्रेम भजना धम.
मी
मी एका
मी एक मला रामाचं नावही माहित नाही, भजन कशाला म्हणतात ही बी माहिती नाही, लक्षात ठेवा. अरे भजन त्याला म्हणतात, लक्षात ठेवा. भजती इति भजन हा जो सर्व स्वतः त्याग करतो, वृत्तीवर आरूढ होतो, भावाचा भाव जागा करतो आणि षडचक्राचं भेदन करता असताना जो उजेड भिडवितोय त्याला जो भेट नाही तो, लक्षात ठेवा. तुम्ही म्हणताल महाराज तुम्ही बोलला ते खरंच आहे. नाही बाबा हो, माझ्या गुरुनं माझ्याकडून तिथवर नेऊन ठेवलंय, मला तिथवर नेऊन ठेवलंय. माझ्या कपड्याकडे जाऊ नका, मी कुठलाही बघूच नका. म्हणून मी बसल्या बसल्या तुम्हाला प्रमाण दिलंय. कोणतं? येत एकच लीला तरले जे सर्व भावेची मद बदले. मला या ठिकाणी काय माहिती नाही, भजन कशाला म्हणावं माहिती नाही. आणि या ठिकाणी तू तर फक्त रामाशिव काय पाहत नाही, काय भाव आहे काय या ठिकाणी हे जे मला गोडा त्या ठिकाणी संपलं, सुहासर निर्माण झाले ती सोड. काय म्हणावं लागतं तुम्ही आम्ही भैया, हा काही बिरडे फुटेल, काही स्वामी भेटेल. ही वृत्ती करावं. आपण मरणार आहेत हे कळून सुद्धा आपण वाचायचा प्रयत्न करीनात, इथं आपला कमीपणा आहे. भरतराया त्या ठिकाणी हनुमंतराय
तू सभाय कपिनंदना सभाय वेंचिले श्रीराम भजना, रामे विनय नसी आना प्रेमा गहन श्रीरामे.
भाऊसाहेब भागवत यांच्याकडून सूचक शंभर रुपये बक्षीस आलेला आहे.
तुझ्या आतून
आणि त्यानंतर अभिमान भागवत यांच्याकडून वाचक व सूचक यांना शंभर रुपये बक्षीस. श्रीपती पवार यांच्याकडून वाचक व सूचक यांना शंभर रुपये बक्षीस. भानुदास भागवत यांच्याकडून वाचक व सूचक यांना शंभर रुपये बक्षीस.
तुझ्या आतून आणि बाहेरून लक्षात ठेवा, रामच भरलाय. आणि तिसरा तुकडा सांगतो, चौथा शेवटला सांगतो. तुझ्यामध्ये त्या ठिकाणी रामाशिवाय काही पाहत नाही, काही पाहत नाही. कशामुळे? हा, तुम्ही म्हणता मग हे कोण आम्हाला का? हा, अरे लक्षात ठेवा, असा काही समाज आहे, काहीच्या आतून वेगळं, काहीच्या बाहेरून वेगळे. लक्षात ठेवा, मोह में राम बगल में छुरी. पण लक्षात ठेवा, आत वरच्या स्वरूपाला त्या ठिकाणी भाळून त्याला शोभा करण्यापेक्षा आतला अगोदर शोभवा, आतला अगोदर त्या ठिकाणी शोभवा, आणि मग ती अवस्था होती, लक्षात ठेवा. पण बाहेरून किती बी जरी त्या ठिकाणी तुम्ही नटलात काही होणार नाही. ज्ञानेश्वरीमध्ये त्या ठिकाणी एक सिद्धांत दिलाय बघा माऊलीनं त्या ठिकाणी. अरे या ठिकाणी फार सुंदर आहे, देखना दिसत आहे, पण आत शेण आहे, काय उपयोग आहे? ववी दाखवीन तुम्हाला जर मी काय आगाव बोललोय वाटलं तर. पुढच्या वर्षी आल्यावर किंवा शक्ती झाल्यावर बाबा अजून तुमची गावाची सेवा कराईल. मला माहीतच नव्हतं रे, मला माहित नव्हतं. म्हणून तू आता आणि बाहेर तुझा देव आहे, तू देवाशिवाय काही जाणीत नाही. तिसरा तुकडा लक्षात ठेवा, माणसाने देवाशिवाय काही जाणूच नाही. तुम्ही म्हणताल कसं काय? अर्जुनानं विचारलं कृष्ण परमात्म्याला, देवा आम्ही कुठं भागावा, आम्ही कुठं भागावा? तिथं कृष्ण परमात्म्याने सांगितलंय, ममैवांशे जीवलोके जीवलोके सनातन. हा लक्षात ठेवा. अरे मी प्रत्येकाच्या हृदयामध्ये बसलोय, मी जागून जाता जाता सांगणार आहे, तुम्ही मी जोपर्यंत दुसऱ्याच्या देहामधला भगवंत पाहणार नाही तोपर्यंत तुमच्या देहातला भगवंत तुम्हाला कळणार नाही. म्हणून भरत त्या ठिकाणी हनुमंताला म्हणू लागला, त्या ठिकाणी आत आणि बाहेर तुझ्या पशी राम आहे, रामाविन देह कशी वान, हा भाग भरताना दिला.
बापू अधिकराव भागवत यांच्याकडून शंभर रुपये वाचक व सूचक यांना. परमेश्वर भागवत यांच्याकडून वाचक व सूचक यांना शंभर रुपये बक्षीस आलेले आहे. आणि पृथ्वीराज भागवत यांच्याकडूनही वाचक व सूचक यांना शंभर रुपये बक्षीस आलेले आहे.
सर्वेंद्रियाच्या ठाई राम कोंदला तुझे देई, रामा वाचुनी नेनसी काही म्हणून पायी विनविला.
नेनसे विनविता, अरे तुझ्या आत आणि बाहेरून राम कोणलाय लक्षात ठेवा, राम कोणलाय, रामाशिवाय तू काही त्या ठिकाणी बघत नाही, म्हणून ही अवस्था होत असती. आभारी महाराज, आभारी, वा वा आभारी. काय बघा या ठिकाणी यांचं वडील शिक्षक आहेत, लक्षात ठेवा. बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? टीव्हीवर टीव्हीवर या ठिकाणी त्यांच्या वडिलांना मला नेलंय बाबा टीव्हीवर, पण गर्व नाही म्हणून सांगायचं नव्हतं. आता पोरग पुढे आली म्हणून सांगितलंय. पोरग हा सांगून जातो, अर्थ कमी सांगल, पण मला महाराष्ट्र सरकारनं प्रबोधित करायचा अर्थ सांगत अशी परवानगी दिली. मी किसीला बी येत नाही, काय नाही काय नाही, लक्षात ठेवा. हा मग या ठिकाणी आत आणि बाहेर साधविला हरी जी हृदय मंदिरी, त्याची सरली येरभर झाला सुफळ व्यापार. म्हणून बाबा हो, वरून नाही परमार्थ करता आला तरी आतून केल्याशिवाय राहू नका. चोवीस तासातलं परमार्थ प्राप्तीसाठी सोपं साधन जातो. मी तुम्हाला उच्च प्रतीचा कोटीचा अर्थ सांगणार नाही. पाच मिनिटं तरी भगवंतासाठी दिवसातून रडत चला, रडत चला. अनुभव आहे माझ्याजवळ. तुम्ही म्हणताल महाराज का सोप्यातूनच सांगतो, लक्षात ठेवा. देवाला बोलविण्याच्या असणाऱ्या भाषापेक्षा अश्रूची भाषा लवकर कळती, म्हणून दररोज माणसानं रडत जावा, लक्षात ठेवा. आणि पुढच्या वर्षीच्या शक्तीत एखाद्यानं सांगा मी महाराज तुम्ही सांगितलेलं कळणार आहे, नाही अनुभव आला तर तुमच्या यादीला अर्थ सांगाय नावच देणार नाही. रडायचं, दररोज रडायचे. अरे नाचक्यासाठी रडता आणि आस्तिकासाठी बाजूला ठेवता. अरे तुम्हाला जर आस्तिक बघायचं असेल तर या श्रवणाचा खुना करा, डस डस रडीत चाला, ती अवस्था झाली. तू रामाशिवाय काय पाहत नाही, हा भरतराया बोलू लागला.
माणिक शिंदे यांच्याकडून वाचक सूचक यांना दोनशे रुपये, चतुर्भुज भागवत यांच्याकडून शंभर रुपये, भिवाजी भागवत यांच्याकडून शंभर रुपये, लक्ष्मण महाडिक यांच्याकडून शंभर रुपये, सई महेश पाटील लव्हे यांच्याकडून शंभर रुपये वाचक व सूचक यांना बक्षीस आलेलं आहे.
वा ऐका, या ठिकाणी आम्हाला जे दान दिलंय तुमचं दान निरर्थक झालं नाही, लक्षात ठेवा, झालं नाही, लक्षात ठेवा. पण मी आल्यापासून बाहेर एक बघतोय हो, लाडक्या बहिणीत कसं काय गार राहिल्यात काय की येऊ द्या की थोडं. हा मी का बोलतो, माझा हक्क आहे बाबा, मला नाही मुलबाळ, मुलबाळ नाही बाबा मला, अख्खी इस्टेट पुतण्याच्या नावची केली. आणि ही जी दान घेतो मी स्वीकारतोय भैया, माझ्या स्वतःच्या पत्नीपुरतं माझ्यापुरतं यातलं खर्चीतो तुमच्या नावाने तीर्थक्षेत्रात उरलेलं पैसे वाटायचा धंदा माझा आहे. म्हणून या ठिकाणी तो भाव असताना त्या ठिकाणी देऊ लागला. बाबा चला,
आज चौदा वर्षा पाठी कपी तुझ्या वाकुटी ऐकली श्रीरामाची गोष्टी त्याने पोटी अवस्था.
ऐकले भरत म्हणू लागला आजी चौदा वर्षा पाठी. बघा, ओवी जर सोडायची असली ना तत्व मानावं लागत्यात. चौदाच का वाकला भैया? चौदा वर्ष पाठीच का म्हणलाय व का म्हणलाय? फोडू का फोडू का थोडं परवानगी तुमची आहे ना, लक्षात ठेवा. पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्म इंद्रिय आणि अंतःकरण चतुष्टय. किती झाले हो बाबा? लक्षात ठेवा. भरत म्हणू लागला हनुमंता आज माझे पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्म इंद्रिय आणि अंतःकरण चतुष्टय आहे. ह्याला आज मला या ठिकाणी रामाचा नाव कळालं, भक्ती कळाली, इथून माग नव्हतं. मग तुम्ही म्हणताल महाराज आम्ही तर परमार्थ करतोच ना. अरे तुमचा परमार्थ तोपर्यंत परिपूर्ण नाही जोपर्यंत तुम्ही चौदाचा भाव जागा करणार नाही, पाच ज्ञानेंद्रिय पाच कर्म इंद्रिय देवाकडे लावणार नाही, आणि हे दहा गेल्यानंतर चार लावणं गरजेचे, लक्षात ठेवा. अंतःकरण, मन, बुद्धी आणि चित्त इथं एक ठेवलंय बघा, शिल्लक एक ठेवलंय. माझ्या भागाकडे आता सांगायला लागलोय मी का या चौघाजवळ भैया अहंकार का जागा दिली असेल? का जागा दिली असेल? अहंकार, चित्त, बुद्धी, अंतःकरण, बरोबर आहे ना? इथं अहंकारला जागा का दिली असं मला तुम्हाला त्या ठिकाणी विचारायचे, लक्षात ठेवा. या अंतःकरण चतुष्टयाची देवता कोण आहे? देवता अंतःकरणाची देवता नारायण आहे, लक्षात ठेवा. नारायण आहे. आणि नारायणाचा भाव आहे की जरी अंतःकरण चतुष्टयामध्ये अहंकार आला तरी माझ्या नामानं बाजूला जातो, म्हणून त्या ठिकाणी असणारा भाव दिला. आज चौदा वर्ष झालं तुझ्या मुखावाट देवाचं भजन ऐकलं. भजन कशाला म्हणतात मला? आज
ऐकावया श्रीराम कथा अंतरी आणि वार अवस्था. भक्तोत्तम कपिनाथा उदासता नसावी.
आज माझा मन कसं झालंय सांगू का? अर्जुनाने पुन्हा अजून देवाला अडविलं आणि देवा म्हणले कसं काय त्या ठिकाणी असणार भजन करावा तुझं, भजन करावा तुझं, भैया तुमच्यासाठी, भैया पुकारणारे बाई इकडे बघायचं तुमच्यासाठी, कारण तरुण पिढी मला घडवायची, लक्षात ठेवा. मग निश्चित भाव उल्हासे मज अर्पावयाच्या निमिषे. तसं तिथं तुझ्या मुखावाट मला रामायण ऐकायचे, तू उल्हासात असावं.
आणि उदास नसावं, लक्षात ठेवा. उल्हास आणि उदास थोडा फरक आहे, पण अर्थ वेगळा आहे, लक्षात ठेवा. माणसानं कथा ऐकायला उल्हास असावा आणि उदास नसावा, लक्षात ठेवा, उदास नसावा. तसं मला रामाची कथा हनुमंता तुझ्या मुखानं ऐकायचे, तू या ठिकाणी उल्हासात ये, उदास नसा. भरत विनवणी करू लागला.
संगीता रोडे वांग यांच्याकडून वाचक व सूचक यांना शंभर रुपये बक्षीस झाले.
निशियाची चिंतित हरनिशियाची चिंतित, जो कोणी सांगेल श्रीरामचरित्र, आज तू भेटीलासी येथ तरी साध्यांत मज सांग.
निशिदिनी हाती गोविंदाचे पवाडे, लक्षात ठेवा. रात्र दिवसा सारखं मी विचार करीत होतो, विचार करीत होतो, कोणचा कोणचा मला रामाची कथा सांगणारा कोण भेटल, कोण भेटल. तो आज भाग्याचा उदय ते ही जोडे संत पाय. आज माझ्या घराला त्या ठिकाणी तो आला, याच्यामुळे हनुमंता माझी विनंती त्या ठिकाणी ऐका ऐका ऐका.
उल्लंघनी जासी यथा तरी माझा होईल प्राणांत, तुझ कोपेल रघुनाथ उपेक्षिल काय म्हणून.
आणि इथं मला रामायण न सांगता जायचं म्हणला ना तर मी जिवंत राहणार नाही. आणि माझी ही अवस्था झालेली प्रभू रामचंद्राला जर कळाली, देव कोपल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. सांगायचंय तर देवाचं सांगत चला, उगा दुसऱ्या कुतापतीत काय जात जाऊ नका, कुतापतीत जायचं नाही, लक्षात ठेवा. या ठिकाणी हनुमंता या ठिकाणी असणार मला या ठिकाणी रामाची कथा न सांगता गेला अनर्थ होईल. प्रभू रामचंद्र तुझ्यावर त्या ठिकाणी कोपतील, हे काय संकट, त्याच्यातून जर बाजूला जायचं असलं मला राम कथा सांग.
तिकडे स्वामी शोभ्याला इकडे माझा प्राण जाईल, उभय संकटीशी नसील विश्वासी बोला तुझा लाविल.
उभा आणि जर तर माझी उपेक्षा केली ना माझा प्राण जाईल तिकडं भर असणारा प्रभू रामचंद्र तुझ्यावर कोपल्याशिवाय राहणार नाही. आणि हे जग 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 तुला दोष दिल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. आणि आता किती गोडी सांगितली मी या ओवीमध्ये, जीव जाणं, देव कोपणं आणि जग नाव ठेवणं, हे तिन्ही बी त्या ठिकाणी पातक तुझ्या मातावर बसत्याल. म्हणून रामाची कथा सांगितल्याशिवाय तू जाऊ नको अशी विनंती भरत हनुमंतरायाची करू लागला.
चला पुढील वाचक.